हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, मी आज एक ठिकाणी दर्शनाला चाललो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कोणत्या देवाच्या दर्शनाला चाललो आहे तर तुम्हाला मी तिथं गेल्यावर दाखवतो आणि सांगतो. तर डायरेक्ट आता निघूया. संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत. माझा एक मित्र आणि मी निघालो आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, आता आम्हाला निघता निघता 8:30 वाजलेले आहेत. तर बघा, आता आम्ही रस्त्याने निघालो आहे. तर हे मंदिर आहे, आता आम्ही जे जातोय ते सांगोला तालुक्यामध्ये आहे.
मित्रांनो, असल्या गारव्यात निघालोय, तुम्हाला सांगतो इतकं गारवं लागतंय. ये गारवे का मतलब क्या होता है तुम्हारे को मालूम है क्या? ये गारवे का मतलब होता है ठंड. लोक दार लावून झोपलेले आहेत, डोकडोकी आलेले दिसते. मित्रांनो, लोकांचा झोपायचा टाइम आणि आमचा दर्शनाचा टाइम एक असतो. मित्रांनो, आता गावात आलो बघा, तुम्हाला मंदिर दाखवतोय. हे आमचे सर्जेराजे दुकान आहे. हे मंदिर आहे बघा मित्रांनो. ही मित्रांनो बघा असे दीपमाळा आहे आणि हे मंदिर. तर आता आपण मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊ. नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसात आज आमच्या देवळे गावातल्या मारुतीच्या दर्शनाला आलो होतो. तर आता तुम्ही म्हणाल की हे मंदिर कुठं आहे, तर हे सांगोला तालुक्यामध्ये देवळे गावामध्ये हे मंदिर आहे. तर मी इथं दर्शनाला आलो होतो इथं. तर ह्या मंदिराची पार्श्वभूमी काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो.
श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय.
मित्रांनो, ह्या मंदिराची आणि ह्या मूर्तीची स्थापना स्वतः रामदास स्वामी यांनी केलेली आहे. तर ह्या मूर्तीची स्थापना वाळूपासून झालेली आहे. त्यांनी केली होती की सांगोला तालुक्यामध्ये जी मान नदी आहे, तर ह्या मान नदीमध्ये या पात्रामधील वाळूने त्यांनी एक मूर्ती बनवली होती. तर सध्याची जी मूर्ती आहे तर तीच मूर्ती आहे, ती वाळून बनवलेली आहे तीच मूर्ती. तर हे देवळे गावामध्ये ते रामदास स्वामी येत असत आणि तिथं जप तप ते त्यांचे काय आहेत ते करत होते त्या मान नदीमध्ये बसून. आणि हीच मूर्ती बघा त्यांनी वाळूपासून बनवलेली आहे. तर असं ह्या मंदिराच्या आणि ह्या मूर्तीची पार्श्वभूमी अशी आहे. फार वर्षापूर्वी ही मूर्ती त्यांनी बनवली होती आणि त्या मूर्तीची स्थापना केली आणि ही जशी ना तशी मूर्ती आहे. चैत्र महिन्यामध्ये हनुमान जयंतीला खूप मोठी यात्रा असते.
आणि ह्या देवळे गावामध्ये सांगोला तालुक्यामधील बरीच भक्तजन मंडळी, ज्यांना ज्यांना अनुभूती आहे असे मंडळी दर्शनाला येत असतात. आणि हे असा बाहेरचा गाभारा आहे, सभा मंडप ज्याला आपण म्हणतो. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि पुजारी मामाचं दर्शन घेतलं.
मित्रांनो, संध्याकाळच्या 9 वाजले तरीसुद्धा लोक अजून दर्शनाला येतात.
टर्कवाल्याला लय त्रास. तर चला मित्रांनो, आता मी निघालो घरी आता. चला, good night, bye bye. Video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर कोण नवीन आला सबस्क्राईब करा.